Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना वाढताना दिसत आहेत. अलीकडेच इथं देशाला हादरवणारं संतोष देशमुख हत्याकांड घडलं. यानंतर गुन्हेगारीच्या विविध घटना समोर आल्या. त्यामुळे महाराष्ट्रात बीडची ओळख गुन्हेगारी जिल्हा म्हणून बनताना दिसत आहे. अशात आता बीडमध्ये पुन्हा एकदा दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी आष्टीच्या खडकत गावातील एका चौकात झेंडा लावण्यावरून वाद झाला होता. हा वाद झाल्यानंतर गुरुवारी दुपारी घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी संबंधित झेंडा चौकातून काढून टाकला. यावेळी दोन गटात तणाव निर्माण होऊन त्यांनी एकमेकांवर दगडफेक केली. गुरुवारी झालेल्या वादाचे पडसाद शुक्रवारी देखील बघायला मिळाले. दोन्ही बाजूने झालेल्या दगडफेकीमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. हा प्रकार घडल्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरल्याने परिस्थिती नियंत्रणात आणणं पोलिसांना अवघड जात आहे. पोलिसांकडून दोन्ही समाजामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी शांतता बैठकीचे आयोजनही करण्यात आले आहे. मात्र सध्या खडकत गावात तणावाची परिस्थिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी 12 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास केला जात आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.